खव्याचा वापर न करता आपण केलेला हा गाजरचा हलवा बघा किती दाणेदार झालेला आहे. तर खव्याच्या गाजराच्या हलव्यासारखी टेस्ट येण्यासाठी मी यात काही टिप्स वापरलेल्या आहेत आणि एक असा पदार्थ टाकलेला आहे की जो सगळ्यांच्या घरात उपलब्ध असतो. तर आपल्या चॅनलचं टार्गेटच आहे की प्रत्येक पदार्थाला सात्विक पद्धतीने बनवायचा आपण प्रयत्न करतो आणि परफेक्ट मेजरमेंटनी बनवतो. म्हणजे मग जो कोणी पहिल्यांदा जरी हा पदार्थ बनवत जर असेल त्याला हा पदार्थ सहज जमेल. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशा पद्धतीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. गाजराचा हलवा बनवण्याची रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी किसणीच्या मोठ्या साच्याने गाजरांना किसून घेतला आहे आणि ह्या गाजराचा किसाला आपण आता ह्या वाटीच्या साह्याने मोजून घेऊ आणि बाकी सगळे पदार्थ आपण ह्या वाटीच्या साह्यानेच मोजून घेणार आहोत. तर ही झाली आहे एक वाटी. अशा पद्धतीने किस हा वाटीमध्ये दाबून भरायचा आहे. 2, 3 आणि 4. तर गाजराचा किस हा 4 वाट्या भरलेल्या आहेत. आणि आता गाजराचा हलवा बनवण्यासाठी गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे आणि पोहे खाण्याच्या चमच्याने आता कढाईत टाकायचा आहे 3 ते 4 चमचे तूप आणि गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे. तूप वितळल्यानंतर यात आता गाजराचा किस टाकून घ्यायचा आहे. आणि आता पहिली टिप्स म्हणजे ह्या गाजराच्या किसाला तुपामध्ये 4 ते 5 मिनिट हाय फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचं आहे. यामुळे गाजराच्या हलव्याची चव आणखी वाढते आणि गाजराचा हलवा पटकन शिजतो. तर हा गाजराचा किस तुपात भाजून 5 मिनिट झालेली आहे. यात आता ज्या वाटीने आपण गाजराचा किस मोजला होता त्याच वाटीने यात आता 2 वाट्या दूध टाकायचं आहे. परफेक्ट मेजरमेंट म्हणजे जेवढा गाजराचा किस आहे त्याचं निम्मं तुम्हाला दूध टाकायचं आहे. याला आता थोडंसं हलवून घेऊन यात आता 1 वाटी साखर टाकायची आहे आणि एवढी 1 वाटी साखर टाकल्याने गाजराच्या हलव्याची टेस्ट मध्यम होते. आणि जर तुम्हाला जास्त गोड गाजराचा हलवा हवा असेल तर तुम्ही यात अजून पाव वाटी साखर टाकू शकतात. तर आतापर्यंत आपल्याला एवढी सगळी प्रोसेस करण्यासाठी 10 मिनिट लागले. तर आता हा हलवा शिजवण्यासाठी तुम्हाला 10 मिनिटे याच्यावरती झाकण ठेवून याला हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. तर आता 10 मिनिटांनी बघू शकतात हलवा एवढा शिजलेला आहे. आता यावरती झाकण न ठेवता गाजराच्या हलव्याला शिजवून घ्यायचं आहे. गाजराचा हलवा तयार करण्यापासून तर आत्तापर्यंत 25 मिनिटे झालेली आहेत आणि गाजराचा हलवा बघा एवढा शिजलेला आहे आणि भरपूर दूध हे आटलेलं आहे. तर अशाच पद्धतीने अधूनमधून आता ह्या गाजराच्या हलव्याला हलवत राहायचं आहे, कारण गाजराचा हलवा हा कोरडा होत आलेला आहे, त्यामुळे डागण्याची शक्यता असते.
तर आता अजून 10 मिनिटांनी म्हणजेच पूर्ण 35 मिनिटांनी गाजराचा हलवा बघा पूर्णपणे कोरडा झालेला आहे. गाजराच्या हलव्याची खव्याच्या गाजराच्या हलव्यासारखी टेस्ट येण्यासाठी आपला सिक्रेट पदार्थ म्हणजे प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असणारी दुधाची साय. तर ही दुधाची साय चमच्याच्या साह्याने मोजली तर 4 चमचे आणि वाटीने मोजली तर अर्धी वाटी. तर ही पूर्ण साय आपण आता यात टाकून घेऊया आणि आता ह्या दुधाच्या साईला हलव्यात चांगलं मिक्स करायचं आहे. तर आता पूर्ण 40 मिनिट झालेली आहेत आणि आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे गाजराचा हलवा दाणेदार बनवण्यासाठी याला आता हाय फ्लेमवर सारखं हलवत थोडासा कडक करायचा आहे.
थोडा
ह्या एक्स्ट्राच्या प्रोसेसमुळे गाजराचा हलवा हा खव्याच्या गाजराच्या हलव्यासारखा लागतो आणि गाजराचा हलवा हा दाणेदार होतो. तर आता 5 मिनिटांनी बघू शकता गाजराचा हलवा हा थोडासा कडक झालेला आहे.
तात.
आता ह्या स्टेजला विलायची टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकतात गाजराचा हलवा हा तयार झालेला आहे. तर हा पूर्ण गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला 48 ते 50 मिनिट लागलेली आहे. तर ह्या गाजराच्या हलव्याला सर्व करण्यासाठी मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेला आहे.
तर
हलव्यावरती मी आता बदामचे तुकडे टाकून घेत आहे आणि हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर हा गाजराचा हलवा 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतो आणि वरती जर ठेवला तर 2 दिवस टिकतो. तर हा गाजराचा हलवा फ्रीजमध्ये थोडासा थंड करून घेतल्यावर याची टेस्ट आणखी वाढते आणि गाजराचा हलवा मला फ्रीजमध्ये थंड करून खायला खूप आवडतो. आणि तुम्हाला गाजराचा हलवा गरम गरम खायला आवडतो की थंड करून खायला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. तर गाजराच्या हलव्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे तर 4 वाट्या गाजराचा हलवा जर घेतला तर त्यासाठी 2 वाट्या दूध घ्यायचं आहे आणि 1 वाटी साखर घ्यायची आहे आणि 4 चमचे तूप आणि 4 चमचे दुधाची साय घ्यायची आहे आणि पाव चमचा वेलची पूड. तर अशी ही परफेक्ट मेजरमेंटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि रेसिपी यूजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि असेच परफेक्ट मेजरमेंटच्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.